नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित kyc बद्दल या ठिकाणी मोठी आणि आनंदाची बातमी पाहणार आहोत. ज्यावेळी तुम्ही स्क्रीनवर पाहताय की kyc करताना तुम्हाला खूप प्रमाणे या ठिकाणी इरर येत आहेत, तर आता ते इरर या ठिकाणी बंद होणार असून तुम्ही जर का kyc करत असाल तर सध्या तुम्हाला थांबायचं आहे, कारण की आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की kyc च्या पोर्टलवर सध्या काम चालू असून सध्या साईट क्रॅक झालेली असून तुम्ही सध्या kyc करू नका. ज्यावेळेस kyc आणि साईट पद्धतशीरपणे सुरू होणार आहे त्यावेळेस तुम्ही kyc करू शकता. आदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेले आहे की आता आपण या व्हिडिओमध्ये त्यांची त्यांनी जे ट्विट केलं आहे ते या ठिकाणी पाहूया. सो तुम्ही या ठिकाणी पाहता की महिला आणि बाल विकासचे अधिकारी अधिकारी आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई kyc करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. महिला आणि बाल विकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्य गांभीर्याने दखल घेत आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत य योजनेत उपाययोजना क करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर करण्यात येईल, अशा प्रकारे या ठिकाणी आदिती आदिती तटकरे यांनी ट्विट केलेले असून जर का तुम्ही kyc करत असाल तर तुम्हाला सध्या थांबायचं आहे आणि साईट या ठिकाणी सुरळीत चालू होणार आहे आणि सर्वांची kyc होणार आहे. तरी जर जर का तुम्ही अजूनपर्यंत kyc केलं नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी दोन महिन्यांचे हप्ते बिना के वाय सीचे येणार आहेत, कारण की के वाय सीची ही मुदत दोन महिने दिलेली असून तुम्हाला दोन महिन्याच्या आत kyc करणे आवश्यक आहे. आणि जर का तुम्ही kyc केलं नसेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दोन महिन्याचे पैसे, दोन हप्त्याचे हप्ते या ठिकाणी तुम्हाला येणार आहेत. आणि जेव्हा kyc सुरू होणार आहे पद्धतशीरपणे त्यावेळेस नवीन अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. कारण की kyc करताना या ठिकाणी बऱ्याच अडचणी येत असून एरर येत असून के साईटमध्ये दुरुस्त साईटमध्ये दुरुस्ती क केल्यावर साईट पद्धतशीरपणे सुरू झाल्यावर या ठिकाणी आपल्या चॅनलवर त्याची अपडेट येणार आहे. आणि जर का तुम्ही आमच्यावर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि हो, सोबतच जर का तुम्हाला kyc कशी करायची हे माहीत करून घ्यायचं असेल त्याची व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये येऊन जाऊन तुम्ही kyc कशी करू शकता हे तुम्ही पाहू शकता. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.